नमस्कार मित्रांनो, पदवीधर मतदारसंघाचं महत्त्व काय? सर्वसामान्यपणे महत्त्व समजून सांगण्याच्या पूर्वी मला एक गोष्ट सांगायची आहे. आपल्याला आपल्या नागरिकशास्त्राच्या पुस्तकामध्ये ज्या पद्धतीमध्ये आपल्याला मतदानाचा हक्क आहे हे आपण लहानपणी शिकलो, त्याच पद्धतीमध्ये तुम्हाला एक ॲडिशनल गोष्ट सांगतो. जे लोकप्रतिनिधी असतात ते आमदार निवडून देत असतात. आपण जो सर्वसामान्यपणे विधानसभेचा आमदार निवडून देतो तसाच लोकप्रतिनिधींच्या मतदानावर आपण बऱ्याच वेळेस ऐकलं असेल की विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये अमुक 4-5 लोक आमदार झाले, राज्यसभेच्या निवडणुकीमध्ये अमुक 5-6 लोक खासदार झाले. हे लोक निवडून देण्याचं काम हे लोकप्रतिनिधी ज्यांना आपण निवडून दिलेलं असतो ते करत असतात. त्याच पद्धतीमध्ये तुम्हालाही विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये मतदान करता येतो आणि त्यासाठी फक्त तुम्ही पदवीधर असणं गरजेचं आहे आणि त्या पदवीधर असल्याचं सर्टिफिकेट सकट तुम्ही निवडणूक आयोगाकडे नोंदणी केली तर तुम्हाला विधान परिषदेच्याही निवडणुकीला मतदान करता येतो. तुमच्या स्थानिक पदवीधर मतदारसंघातून तुम्हाला एक व्यक्ती तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून विधान परिषदेमध्ये पाठवण्याची संधी मिळते. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. सर्वसामान्यपणे इतके दिवस याच्यावर कुठलेही राजकीय पक्ष, बरेचसे राजकीय पक्ष भाष्य का करत नव्हते? कारण की त्यांना ठराविक लोकांनाच पदवीधर मतदारसंघातून आमदारकी मिळावी ही इच्छा होती आणि त्याच्यासाठी ते ठराविक लोकांची नोंदणी करून त्यांचे एक गठ्ठा मतदानावर ते आमदार निवडून येत होते. परंतु माझं अशी इच्छा आहे की आता सर्वसामान्य मध्यमवर्गीयातला मुलगा जर पदवीधरांचा आमदार होण्याची तयारी करतोय तर या मुलाला आपण का मदत करू नये? नक्कीच पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीला उच्च शिक्षित उमेदवार म्हणून मी माझा दावा दाखल करतोय. याच्यासाठी गरज आहे तुमच्या सगळ्यांच्या नोंदणीची. जशी आपण नोंदणी करू तसं आपल्याला पुढील मतदार यादीमध्ये नाव येईल. 2026च्या शेवटी पदवीधर मतदारसंघाची निवडणूक आहे. अजून एक वर्षाचा अवधी आहे, परंतु मतदार याद्यांची तयारी करण्याचं काम आता सुरू झालंय. मतदार यादीमध्ये नाव असणं गरजेचं आहे. एक वर्षानंतर जेव्हा निवडणूक येईल त्यावेळेस आपल्याला पदवीधर मतदारसंघात मतदान करायचं आहे. मतदानाची पद्धत देखील अनोखी आहे, त्यावर मी शांततेत नक्की व्हिडिओ बनवणार आहे, तोही बघा. अनोख्या निवडणुकीत अनोख्या पद्धतीत मतदान करण्याचा जर अनुभव विधान परिषदेत जर मध्यमवर्गीय उच्च शिक्षित उमेदवार मिलिंद संपगावकर याला पाठवायचा असेल तर तो त्याचा अनुभव आणि संपूर्ण देशाच्या राजकारणात पहिल्यांदा एक उच्च शिक्षित मध्यमवर्गीय घरातला राजकारणाचं बॅकग्राऊंड नसलेला व्यक्ती स्वकर्तृत्वावर सर्वसामान्य घरातून येऊन यशस्वी उद्योजक ते राजकारणातला आमदार होतानाच्या प्रवासातले साक्षीदार होण्यासाठी आजच Dr Milind Sampgaonkar.com या वेबसाईटवर जाऊन आपण आपली पदवीधर नोंदणी करावी.
आणि जशी आपली नोंदणी कंप्लीट होईल त्यावेळेस कृपया त्याचा रेफरन्स नंबर हा मला नक्की पाठवा की जेणेकरून आपले नाव आले का नाही या संदर्भात मी पाठपुरावा करेल आणि आपले नाव आल्यानंतर आपल्याला आपल्या संपर्कात राहील. माझ्याबद्दलच्या अधिक माहिती मी आपल्याला पाठवतच राहील. आज इथंच थांबूया, स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.